नमस्कार, जय सेवा नागपूर. आपण बघत आहात Awaz Vidarbha Nagpur न्यूज. दैनंदिनी बातम्या बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स जरूर करा. आता वळूया पुढील बातमीकडे. पंधरा सप्टेंबर रोजी आदिवासी विकास विभाग नागपूर येथे भर पावसात आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे मोठे आंदोलन पाहायला मिळाले. हल्ली आदिवासी विकास विभाग व आदिवासी विकास मंत्री आदिवासींचे प्रश्न सोडवण्यास असमर्थ झालेले दिसत आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रभर आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी आंदोलने सुरू आहे. आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पाहायला मिळतच आहे. परंतु आदिवासी विकास विभाग नागपूर येथे गेल्या काही दिवसांपासून एकदम गरमागरमीची स्थिती पाहायला मिळालेली आहे. मग ती नामांकित शिक्षण योजना रद्द करण्याचा विषय असो वस वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या डी बी टी व स्कॉलरशिपचा विषय असो. याच मागण्यांवर काल आदिवासी अप्पर आयुक्तालयावर भर पावसात हजारोच्या वर विद्यार्थ्यांनी धडक मोर्चा बसवला. विद्यार्थ्यांना अजूनही डी बी टी व स्कॉलरशिप मिळालेली नाही. विद्यार्थ्यांनी निवेदने देऊनही आतापर्यंत त्यांना फक्त आश्वासनेच मिळाली, म्हणून विद्यार्थ्यांवर मोर्चा काढण्याची वेळ आली. हे आंदोलन सकाळी अकरा वाजेपासून तर रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत आंदोलन सुरूच होते. विद्यार्थ्यांना अप्पर आयुक्तांसोबत बोलायचे होते, परंतु दिवसभरानंतर अप्पर आयुक्त मॅडम आयुषी सिंग रात्रीच्या साडेनऊला त्यांना भेटायला आल्या. नंतर दोन अडीच तास चर्चा झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होण्यास वीस तारखेपर्यंतची वेळ देण्यात आली. यावरील लाईव्ह कार्यक्रम बघूया.
झाली का?
सर, आमचा तो विषय नाही आहे सर.
कोणताही नियम प्रताडित होत नाही, त्यासाठी प्रोसिजर आहे. ऐकून घे, प्रोसिजर आहे, एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनुसार वरिष्ठांपासून
नाही नाही सर, आमचा तो विषय नाहीच आहे. बघा, जसं आपण आम्हाला मार्गदर्शन करतात की नाही की आपण मार्ग काढला पाहिजे, पर्याय शोधला पाहिजे. विद्यार्थी मार्ग काढू शकत नाही वा मार्ग किंवा पर्याय किंवा सोल्युशन मॅडम काढू शकतात, त्यांनीच त्या मार्ग काढावा, विद्यार्थ्यांना येऊन सांगावं.
हा, मग आमचं तेच म्हणणं आहे, आमचं तेच म्हणणं आहे.
त्यासाठी तुम्हाला बोलवत आहे ना मग तिथं प्रत्येक हॉस्टेलचे एक एक लोक घ्या
तुम्ही तुमचे तेरा लोक तुमच्या तेरा हॉस्टेलचे काढा.
सर, आम्हाला कळतंय ना तुम्ही बोलताय ते, आम्हाला कळत नाही का?
तुम्ही, एक एक विद्यार्थी घ्या.
अशातला पार्ट आहे का की तुम्ही जे बोलताय ते आम्हाला कळत नाही? तुम्ही वारंवार जे रेटून सांगत आहेत ना आम्हाला कळत आहे. आम्ही जे तुम्हाला सांगत आहोत त्यातला एक बिंदू समजून घ्या. आम्ही लोक महाविद्यालय, लायब्ररी, प्रॅक्टिकल सगळं सोडून सगळं इथे आलेलो, इंडिव्हिज्युअल आलेलो आहोत. आम्ही जर सामूहिकरित्या आलेलो असतो तर आमच्याकडे एखादं स- समूह असतं.
इंडिव्हिज्युअल असल्या, ऐकून घे, इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल ही गोष्ट बोलू
इंडिव्हिज्युअल असता तर तुम्ही एकटा आला
हा
नकोस, इंडिव्हिज्युअल ही गोष्ट बोलू नकोस.
असता.
काय सर?
ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. प्रत्येक हॉस्टेलचा विद्यार्थी, कितीतरी विद्यार्थी आहेत, एकाच हॉस्टेलचे आहेत.
हो, बरोबर.
पहिली गोष्ट.
हो.
दुसरी गोष्ट, तुम्ही घोळक्यानं जमा झालेले आहेत, प्रत्येकाची स्वतंत्र मागणी असून म्हणून एकटा आलेला. ऐकून घे, ऐकून ऐकून घे.
नाही सर, आम्ही स्वतंत्र आलेलो, आम्ही कुणालाही एका गाडीत बसून आणलेलं नाही, कुणाला फोन करून आणलेलं नाही.
तुम्ही हे ही गोष्ट सांगू नको. एवढे लोक एवढे लोक जमल्यानंतर एवढे लोक जमल्यानंतर ही गोष्ट सांगण्याची गरज नसते.
तेव्हा आम्ही इथे आलो सर. आम्ही तर तुम्ही आमचे पालक आहात, आम्ही या सगळ्या गोष्टी समजून घेत आहोत
दुसरी गोष्ट, आम्ही तुम्हाला तेच समजून आम्ही एवढा आम्ही एवढा वेळ तुम्हाला तेच सांगत आहोत की चला, तुमच्या मागण्या आहेत त्या आमच्या समोर मांडा, आम्ही सोबत आहोत. पण याच्यामध्ये तुम्ही कॉपरेट करत नाही, तुम्ही फक्त घोळक्यानं बोलता. असा मार्ग निघत नाही आहे.
सर. आम्ही कॉपरेट करत आहोत.
ऐकून घे मित्रा, ऐकून घे. तुम्हाला तुमच्या मागच्या कागदावर सांगितलं किंवा एकट्यानं जाऊन सांगितलं म्हणून असं नसते. ज्यावेळी तुम्ही सगळे आलेले आहात तर तुम्हाला तिकडे जाणं गरजेचं
प्रश्न, तुमच्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार?
मॅडम देतील ना
आहे,
हा, मग मॅडमच्या समोर जायला लागेल ना तुम्हाला.
सर?
मग जाणं गरजेचं आहे ना.
मला मला एकट्यालाच सांगाल सांगणार का मॅडम?
तेरा हॉस्टेलचे तेरा विद्यार्थी घ्या ना समोर.
तेरा प्रत्येकाच्या तेरा घ्या.
तेरा कशाला, सगळ्यांच्या समोर सांगा ना मॅडम. आम्ही एक बघा सर, आम्ही विद्यार्थी आहे, आम्ही संविधानाला फॉलो करतोय आणि त्यातल्या सगळ्या गोष्टींना मानतो सुद्धा. आम्हाला ह्या गोष्टी कळतात सर.
मग असं संविधानात लिहिलंय का मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन तुम्हाला प- सांगत हे करायचं?
सर एक एक गोष्ट ऐकून घ्या, असं काही नाही, असं काही नाही. आम्ही या या आदिवासी विकास
ज्यावेळेस
असं कुठं लिहिलंय का
विभागाचे
तुमच्या मागण्या आहेत तर तुमचे प्रतिनिधी
संविधानाने?
सर, आदिवासी विकास विभाग आमचा पालक आहे आणि आमच्या प्रिमायसेसमध्ये आम्ही उभं आहे.
पुढे गेलेच पाहिजेत.
आम्ही इथे आल्यापासून आज एकही नारा लावलेला नाही, कोणा कोणाला दुसऱ्या प्रकारचं काही बोललेलं नाही, मॅडमला काही जिंदाबाद मुर्दाबाद केलेलं नाही. आम्ही शांत रीतीने आम्ही मॅडमपर्यंत आमचे प्रश्न पोहोचव पोहोचवलेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत आमचे प्रश्न आहेत. मॅडमनी काय पाठपुरावा केला आहे की नाही केला, त्यांच्या शिष्टमंडळीने सांगावं की बाबा तुमचे जे काही प्रश्न आहेत आमच्यापर्यंत आलेले आम्हाला माहिती आहे. तुमची डीबीटी इथेपर्यंत आम्ही पाठपुरावा केला, तिथेपर्यंत पाठपुरावा केला, आम्ही सचिवालयाला बोललो किंवा इथेपर्यंत आयुक्तालय नाशिकला बोललो, आम्हाला एकही काही आलेलं नाही. आपण जसे आमच्यावर म्हणजे हे करून आले नाही का, आम्ही तुम्हाला सर तुमचं संरक्षण नेहमीच आम्हाला लाभलेलं आहे, आम्ही तुमची सर्वांची रिस्पेक्ट करतो. एक म्हणजे असं की आम्ही दऱ्याखोऱ्यात राहणारे विद्यार्थी आहे, आम्हाला प्रशासनाची खूप काही असं कळते अशातला भाग नाही आहे. आम्हाला असं म्हणायचं की तुम्ही आम्हाला कॉपरेट करा, मॅडमला सांगा किंवा त्यांच्या शिष्टमंडळाला सांगा की तुम्ही काय आता सकाळपासून विद्यार्थी आले आहेत, मॅडमपर्यंत प्रश्न पोहोचलेले आहेत, त्यांच्या शिष्टमंडळापर्यंत प्रश्न पोहोचलेले आहेत, एकदा त्यांनी येऊन सांगावं तर आम्हाला की आम्ही बाबा तुम्ही आल्या तेव्हापासून हे हे प्रक्रिया राबवली इथपर्यंत आलेली आहे. आम्ही मग त्यानंतर आम्हाला जर योग्य वाटेल त्या त्या विचारावर आम्ही विचार करू ना. आतापर्यंत मॅडम नाही आल्या, मॅडमच्या कोणते शिष्टमंडळ, आम्ही मॅडमचे दुसरे आहोत का? मॅडम आमची आई आहे. आणि तुम्ही जसं मगाशी एक वाक्य बोलले की मुलगा रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, आम्ही तसेच अपंग आहोत, आमच्याकडे काहीच नाही आहे. मॅडमनी तितकी जबाबदारी घेतली पाहिजे ना. आम्ही काही इथे काही लाठ्या गोटे घेऊन आलेलो आहोत का
मग तेच म्हणणं आहे, तुम्ही जर इथवर आला तर मग तुमचे तेवढे लोक तुम्ही पुढे जायला काय अडचण आहे?
सर? तसं नाही आहे. आम्हाला तुम्ही असं प्रेशराईज करू नका.
तेच म्हणतो, जे काय का असेल ना ते
आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला संरक्षण द्या.
तुम्ही प्रेशराईज करा ना डिपार्टमेंटला.
आम्ही तेच करत आहे, आम्ही इथे राहून तेच करत आहे.
नाही नाही,
आम्ही फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आम्ही सुद्धा सोल्युशनच पाहिजे ना सर.
पण तुम्ही यायला नाही, पण वेदनेला मार्ग काढायचा, मार्ग काढा ना, मग मार्ग काढण्यासाठी आपण जमा झालेलो आहोत.
आम्ही वेदना सहन करत आहोत सर. एक बघा, आमच्या वसतिगृहाला ऐका, आमच्या वसतिगृहाला असे विद्यार्थी आहेत ज्यांच्या आई वडिलांनी त्यांचे दागिने किंवा त्यांचे जे जनावर असतात शेती करण्याचे ते गहाण ठेवून सण्या विकून सण्या विद्यार्थ्याला इथं मेस द्यायचे पैशासाठी का म्हणते त्यांनी पैसे दिले. आम्ही अशा परिस्थितीत जगत आहोत ना सर. आणि शासन जर आम्हाला काही देणार नाही तर आम्हाला ते करताच येणार आहे.
इथे इथे कशासाठी आलेला आहे? इथे कशासाठी आलेला आहे या या ऑफिसमध्ये
शिक्षणासाठी, अधिकारासाठी मला डीबीटी द्यायला पाहिजे ना
मागण्या, तुमच्या मागण्या आहेत, अडचणी आहेत, तेच सांगण्यासाठी आलाय ना, तेच सांगण्यासाठी आलाय ना.
सर. मागच्या वर ऐका, मागच्या वर्षीची जी डीबीटी आहे ना एप्रिल मार्च आणि मेची, ती तिसरी सायकल आजपर्यंत पेंडिंग आहे.
ते पेंडिंग आहे.
आम्ही फायनल इयरचे विद्यार्थी ज्यांनी होऊन गेला आणि आम्ही आता लायब्ररीला बसतो, त्यांना लायब्ररीवाल्याला पैसे द्यावे लागतात, टिफिनवाल्याला पैसे द्यावे लागतात. आम्ही पंधरा दिवस ते पंधरा दिवसाची किंवा दहा दिवसाची आम्हाला मोलत देतात आणि त्या पलीकडे जर पैसे दिले नाही त्यांना भीती असते की विद्यार्थी नागपूर सोडून पळून जाईल. त्यांना भीती असते टिफिनवाल्या की विद्यार्थी नागपूर सोडून पळाला तर मला पैसे कोण देईल, मग तो टिफिन देणं बंद करतो.
मला तेच सांगता जे बोलताय समोर जाऊन बोला. तुम्हाला डायरेक्ट बोलतो, तुम्ही विनंती करा मॅडम, तुम्ही विनंती करा ना मॅडम, असं सांग
सर, आम्ही तुम्ही आमचे पालक आहात, आमची विनंती झाली सर. आम्ही बघा दोन दोन विद्यार्थी आला आणि गृह इथल्या कर्मचाऱ्यांना विचारलं
ऐकून घे, तू आम्हाला जे बोल ऐकून घे, तू आम्हाला जे बोलत आहे मॅडमला बोलला काय हरकत नाही.
हो
मॅडम मागण्या
वसतिगृहामध्ये राहतो आम्ही. तसं सर आम्ही आदिवासी विकास विभागामध्ये आहोत आणि आम्ही आदिवासी विकास विभागाचे मुलं आहोत. आम्ही काय कोणाच्या घरात नाही आहोत आणि आम्ही अनलिगल नाही आहोत.
सर, आम्ही वसतिगृहात असलो तरी twenty four into twenty four into seven त्यांच्याच सर्व्हिलन्समध्ये असतो.
हे आमचं घर आहे सर.
आम्ही वसतिगृहालाही असलो तरी त्यांच्याच सानिध्यात आहोत आणि इथे असलो तरी
इथं आला तुम्ही मागण्या मागण्यासाठी आला.
आता आम्ही ते जर मॅडम
यांच्याच सानिध्यात आहोत.
तुम्ही जाऊन विनंती करा.
आपला मॅडम आपली ॲटिट्यूड दाखवत असेल तर ते आम्हाला कदापि पसंत नाही सर. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये यावं.
ते चुकीच्या गोष्टी बोलून चुकीच्या गोष्टी प्रोटोकॉल असतो एक गोष्ट एक लक्षात घे, चुकीच्या ऐकून घे, चुकीच्या गोष्टी बोलून पोरांचं पोरांना ऐकू नको.
मग बरोबर आहे, प्रोटोकॉल असतो. मी कोणा मी कोणालाच बैकवत नाही आहोत.
एकच सांगतो तुला, हा प्रोटोकॉलचा विषय असतो, प्रत्येक गोष्ट नियमानुसार चालावी लागते, फॉलो त्यांनाही नियम करावा लागतो.
आता मग आम्ही तेच म्हणत आहोत ना, त्यांनी ते आमचे पालक आहे ना सर.
तुमच्या मागण्या, माझं काय म्हणणं आहे, तुमच्या मागण्या,
आजच्या आजच्या स्थितीमध्ये त्यांनी मग
अरे मग चला ना, मग तुम्ही मागा ना तिथं.
सर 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 एक विनंती आहे, एक छोटीशी विनंती आहे, माझी छोटीशी विनंती आहे.
पालकांना विद्यार्थ्यापर्यंत यायला काय हरकत आहे?
आपण कसं आहे, विद्यार्थ्यांमध्ये वादविवाद किंवा तुम्ही आमच्याशी दोन शब्द, आम्ही तुमच्याशी दोन शब्द, यात काही आम्हाला सोल्युशन सापडणार नाही.
त्यांना सांगा ना सर,
आम्हाला असं म्हणणे आहे, मॅडमकडे जे जे अधिकार आहेत किंवा त्यांना जे जे करता येतं नियमा नियमानुसार त्यांनी ते करावं आणि आमची डीबीटी, आमचा प्रवेश, आमची जी जी समस्या आहे ही आमची सॉल्व्ह करून घ्यावी.
आम्ही तर दिलेलंच आहे ते.
त्या पलीकडे आम्हाला काहीच नकोय. आम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना खूप आम्ही काही हे करून घेणार आहे, यातला काही हे नाही आहे.
आम्ही काय करावं तिथे येऊन?
तुम्ही थोडंसं कसं आहे, विद्यार्थी तुमच्यावर ॲग्रेसिव्ह होतील, तुम्ही आमच्यावर ॲग्रेसिव्ह व्हाल आणि होतंय सर. विद्यार्थी बोलता बोलता एखादा शब्द चुकीचा निघतोय, त्यासाठी आम्ही माफी सुद्धा मागतोय, आम्ही माफी सुद्धा मागतोय त्यासाठी.
तो नाही नुकसान होते, मी तेच सांगतो, चुकीच्या पद्धतीने जमा
तुम्ही पालक आहात आमचे.
अहो सर, आमचं घर आहे, आम्ही चुकीच्या पद्धतीने कसे बोलताय सर तुम्ही?
अरे घर असं तर मग तुम्हाला तुम्ही समोर जाऊन मागा.
साहेबांना
तुम्ही आम्हाला चुकीच्या पद्धतीने कसं म्हणू शकता? आमचे पालक, आमचे वरिष्ठ पालक इथे बसलेले आहेत.
मागण्या तर तुम्ही जा, तुम्हाला बोलवत आहे.
आमच्या पालक, आमची एकच अपेक्षा आहे, आमच्या पालकांनी आमच्यापर्यंत यावं. याच्यात काय आहे आमचं?
विद्यार्थी आहेत,
आणि का म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर तिथे जावं?
नाही नाही कोणीतरी जर मुलं आले तर रिप्रेझेंट रिप्रेझेंटेटिव्ह कुणाला समजतो?
प्रश्न हा आहे. आहे की नाही?
मला एक सांगा, तुम्हाला समजतो म्हणून तुम्हाला बोलतो.
नाही सर, सर्व बरोबर आहे, पण एक ते ते आमचे पालक आहेत, ते त्यांनी पण यावं ना.
एक मुलं तर असतील कोणी ते.
म्हणजे आम्हालाच का बरं दोषी धरता?
काय मागण्या काय मागण्या काय?
गोष्टी ऐकून घ्या, सर्वांच्या समोर सांगतोय, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की मी ह्या वसतिगृहाची गृहपाल आहे तर त्यांनी आपले आपले नियम तयार करावे, चुकीचं आहे. आम्ही तुम्हाला नियम, आम्ही शासनाच्या सचिवालयाला नियम शिकवले, तुम्ही आम्हाला शिकवणार आहे का? मॅडम बघा, मी एकदम चिडून आहे, चिडून यासाठी आहे, सकाळपासून आलो, मी जेवलो नाही आहे स्वतः. मी तुम्हाला मॅडम शांत राह नाही, मी शांत राहण्यासाठी आलोय का?
गणेश भाऊ,
आतापर्यंत राहिलो ना मी शांत. शांत म्हणजे काय? तुम्ही जर हे सगळे आता जेवढ्या विद्यार्थ्यांची यादी लागली सर्वांना जर या तुम्ही सरसकट ऍडमिशन दिले विद्यार्थी आले असते का? तुम्ही आम्हाला या पलीकडेही आधीही बोलले ना, आश्वासनं दिले ना, लेखित स्वरूपात दिले की तुमची डीबीटी लेट होणार नाही. का लेट झाली? आमची लास्ट सायकल मार्च एप्रिल मेची आमची डीबीटी आलेली नाही, आमची स्कॉलरशिप आलेली नाही. विद्यार्थिनी वारंवार गावाकडून येतात, इथून परत जातात. आमची आर्थिक क्षमता नाही आहे. आमचे आई वडील दागिने गहाण घेऊन आम्हाला इथंपर्यंत पाठवतात. दुसरं, आमची मुली, एखादी मुलगी जर आली तर तिला वसतिगृहामध्ये एखाद्याच दिवशी राहू दिलं जातं, नाहीतर मग त्यांना तुम्ही टोचतात, तू कुठून आली, कशी आली, कशाला आली. तर ती विद्यार्थिनी इथे का भाड्याची खोली करून राहिली एका दिवसासाठी? मग ती एखाद्या वेळेस उद्याला एक्झाम जर असेल तर ती रेल्वे स्टेशन बघते किंवा एखादा बस स्टँड. मी स्वतः बघितलेल्या मुली आहेत, मी स्वतः मुलींना रूम करून दिलेले आहेत. बालविकास अधिकारी कुंबरे सर, कोणी इकडचा इकडचा तिकडचा व्यक्ती नाही सांगत, अधिकारी व्यक्ती, तुमच्या जिल्ह्याचा ॲडिशनल सीओ होता, त्या व्यक्तीने स्वतः रूम करून दिलं आणि तेरा मुलींना बस स्टँडवरून मी त्यांना जीव घातला आणि त्यांना दुसऱ्या दिवशी एक्झाम घ्यायला स्वतः गाडी करून दिली. आज वसतिगृहाची परिस्थिती काय आहे? मुली आपले प्रश्न सुद्धा मांडू शकत नाही मुली. ही परिस्थिती आहे वसतिगृहाची आजची, स्व व्यवस्थित परिस्थिती आहे. आणि त्या मॅडमला आमचे प्रोटोकॉल, आज प्रोटोकॉल पाहिजे आहे का आमचेवाले? मॅडम बघा, तुमच्याशी आमचा कुठलाही वैयक्तिक वैर नाही आहे. त्या पलीकडे तुमच्यासोबत सर्वांसोबत आमचे व्यवस्थित नीट आणि व्यवस्थित रिलेशन्स आहेत. तर आता तुम्ही त्यांची बाजू घेतल्यापेक्षा तुम्ही फर्स्ट गार्जियन आहे आमचेवाले वसतिगृहाचे, कारण आम्हाला काहीही झालं तरी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहतात. कशाला जायचं प्रोटोकॉल, कशाला इतकी जिद हट्ट कशाला पाहिजे? आईची हट्ट असायला पाहिजे की मुलाची हट्ट असायला पाहिजे?
गणेश जाऊ दे, आम्हाला इथं मॅडम जिथपर्यंत येत नाही आम्ही शांत पद्धतीने आहे.
आता तुम्ही सांगा, आईची हट्ट असायला पाहिजे की मुलाची हट्ट असायला पाहिजे?
जे मॅडम सांगतील आम्ही ऐकून आमच्या समस्या त्यांना ऐकून घ्यायला पाहिजे, आम्ही त्यांच्या ऐकून घेऊ.
आम्ही आम्ही आई आई म्हणून बोलून राहिलो, त्यांनी आम्हाला मुलगा समजलं का?
विषय संपला, विषय संपला. गणेश जाऊ दे.
हे घ्या मॅडम, जे काही आहे
हे आमचं हे आमची समस्या आहे, कारण की माझी वैयक्तिक स्कॉलरशिप आलेली नाही, मी वैयक्तिक आलेलो आहे, त्यासारखेच विद्यार्थी पण आलेले असतील.
तुम्ही आमच्यापाशी आले तसं त्यांनाच म्हणा मॅडम वारंवार वारंवार त्रास असाच होतो, त्यापेक्षा
दाखला आहे ना.
दिरंगाई होत आहे. मी दिरंगाई हा शब्द वापरलाच नाही.
नाही नाही तुम्ही सिस्टम मध्ये जनरेट झालं ना, ठीक आहे, चलो अपडेट झालं नाही, ठीक आहे.
म्हणजे सिस्टम मध्ये अपडेट झाला.
आम्ही त्या सगळ्या गोष्टीला ऍक्सेप्ट केलं. पाच एप्रिल दोन हजार अठराला नियमित डीबीटीचा जी आर आला, त्या जी आर प्रमाणेही आम्हाला आतापर्यंत पैसे आलेले नाही. वाढीव डीबीटीला तुम्ही मॅडम वाढीव डीबी
मी तेच सांगत आहे. माझ्याकडे हिवरी नगरचे काही मुली मागच्या आठवड्यात आले होते. त्यांना जर कोणी असेल हिवरी नगरचा तर त्यांना विचारा. त्यांना माझे कक्षात बसून त्यांचे नाव लिहून त्यांची काय अडचण आहे ते करून घेतलं. पहिल्यांदा मी हे सांगू इच्छिते की डीबीटी भेटली नाही हे पीओ ऑफिसमधून तपासला गेला जातो आणि त्यांच्या पातळीवर सुटत नसेल तर मग माझ्याकडे तो विषय येतो. तर इसोकर साहेब, तुम्ही सांगा तुमच्याकडच्या मुलांना रेग्युलर डीबीटी. सेम टाइम हे आपल्याला समजून घ्यावं लागते की कोटी कोटीपेक्षा जास्त मुलांच्या डीबीटी या पद्धत मार्फत जाते. त्यामुळे या सिस्टमला नाही नाही म्हणता पण दोन ते तीन दिवस टेस्टिंग करायला महाडीबीटीची यंत्रणा घेतेच. त्यामुळे ती पण जोडून आपण विचार करायचा. आणि बाकी आपला जे म्हणणं आहे, सतराला तुम्ही वीस विचार करून समजून घ्या आणि त्यानंतर मग अरियर्सची टॅब उपलब्ध होणार अशी या कार्यालयाला महाडीबीटीने किंवा अपर आयुक्त कार्यालयाला लेखी स्वरूपात माहिती दिली.
बघा मॅडम, शासनाला आम्ही कधीही डीबीटी मागितलेली नव्हती. शासनाने आमच्यावरती बळजबरी या ठोकांशाही बंद करून
ठीक आहे, आपली भावना वरती कळवली.
अकरा नोव्हेंबर दोन हजार अकराच्या जी आर नुसार आम्हाला.
धन्यवाद. आपली भावना वरती कळवली.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद, thank you.
आम्ही काय म्हणतो, जसं तुम्ही आम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम सांगत आहे, आम्ही वारंवार म्हटलं यांना की आमच्या विद्यार्थ्यांना टेक्निकल प्रॉब्लेम समजत नाही, तर जे तुम्ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवता त्याला ऑफलाईन करा. हे कळत नाही का? मग तुम्हाला समजतच नाही सॉफ्टवेअर वगैरे, तर या प्रक्रियेतून जाऊच नका. ऑफलाईन ऍडमिशन द्या ना विद्यार्थ्यांना सरसकट. आम्ही वारंवार म्हटलं की तुम्ही सेंट्रलाइज लिस्ट लावू नका. ज्या विद्यार्थ्याने ज्या वसतिगृहाला फॉर्म भरलेला आहे त्या वसतिगृहाची वैयक्तिक यादी लावा, वैयक्तिक लिस्ट लावा. वारंवार सांगितलं आहे आम्ही. वारंवार म्हटलं की तुम्ही एल एन वसतिगृह असो, पी टू वसतिगृह असो, सी डी ए वसतिगृह असो, ए बिल्डिंग असो किंवा जे बिल्डिंग असो किंवा हिवरीनगर असो किंवा बिरसा मुंडा असो, या सर्व वसतिगृहाच्या याद्या वेगळ्या लावा. कारण विद्यार्थी विद्यार्थी यादी फॉर्म तिथे भरतो जिथे त्याची इच्छा असते शिकायची. गोष्टी ऐकून घ्या, सर्वांच्या समोर सांगतोय, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की मी ह्या वसतिगृहाची गृहपाल आहे, तर त्यांनी आपले आपले नियम तयार करावे, चुकीचं आहे. आम्ही तुम्हाला नियम, आम्ही शासनाच्या सचिवालयाला नियम शिकवले, तुम्ही आम्हाला शिकवणार आहे का? मॅडम बघा, मी एकदम चिडून आहे, चिडून यासाठी आहे, सकाळपासून आलो, मी जेवलो नाही आहे स्वतः, मी तुम्हाला सांगतो मॅडम, शांत राहा नाही, मी शांत राहण्यासाठी आलोय का?
मॅडमशी बोलून घ्या ना, शांत व्हा. गणेश भाऊ, शांत ना, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
आतापर्यंत राहिलो ना मी शांत. शांत म्हणजे काय, तुम्ही जर हे सगळे आता जेवढ्या विद्यार्थ्यांची यादी लागली सर्वांना जर या तुम्ही सरसकट ऍडमिशन दिले, विद्यार्थी आले असते का? तुम्ही आम्हाला या पलीकडेही आधीही बोलले ना, आश्वासनं दिले ना, लेखित स्वरूपात दिले की तुमची डीबीटी लेट होणार नाही. का लेट झाली? आमची लास्ट सायकल मार्च एप्रिल मेची आमची डीबीटी आलेली नाही, आमची स्कॉलरशिप आलेली नाही. विद्यार्थिनी वारंवार गावाकडून येतात, इथून परत जातात. आमची आर्थिक क्षमता नाही आहे. आमचे आई वडील दागिने गहाण घेऊन आम्हाला इथंपर्यंत पाठवतात. दुसरं, आमची मुली, एखादी मुलगी जर आली तर तिला वसतिगृहामध्ये एखाद्याच दिवशी राहू दिलं जातं, नाहीतर मग त्यांना तुम्ही टोचतात, तू कुठून आली, कशी आली, कशाला आली. तर ती विद्यार्थिनी इथे का भाड्याची खोली करून राहिली एका दिवसासाठी? मग ती एखाद्या वेळेस उद्याला एक्झाम जर असेल तर ती रेल्वे स्टेशन बघते किंवा एखादं बस स्टँड. मी स्वतः बघितलेल्या मुली आहेत.
मी स्वतः मुलींना रूम करून दिलेले आहेत. बालविकास अधिकारी कुंभरे सर, कोणी इकडचा इकडचा तिकडचा व्यक्ती नाही सांगत, अधिकारी व्यक्ती, तुमच्या जिल्ह्याचा ॲडिशनल सी ओ होता, त्या व्यक्तीने स्वतः रूम करून दिलं आणि तेरा मुलींना बसस्टँडवरून मी त्यांना जीव घातला आणि त्यांना दुसऱ्या दिवशी एक्झाम घ्यायला स्वतः गाडी करून दिली. आज वसतिगृहाची परिस्थिती काय आहे? मुली आपले प्रश्नसुद्धा मांडू शकत नाही मुली. ही परिस्थिती आहे वसतिगृहाची आजची, स्व व्यवस्थित परिस्थिती आहे. आणि त्या मॅडमला आमचे प्रोटोकॉल, आज प्रोटोकॉल पाहिजे आहे का आमचेवाले? मॅडम बघा, तुमच्याशी आमचा कुठलाही वैयक्तिक वैर नाही आहे. त्या पलीकडे तुमच्यासोबत सर्वांसोबत आमचे व्यवस्थित नीट आणि व्यवस्थित रिलेशन्स आहेत. तर आता तुम्ही त्यांची बाजू घेतल्यापेक्षा तुम्ही फर्स्ट गार्जियन आहे आमचेवाले वसतिगृहाचे, कारण आम्हाला काहीही झालं तरी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहतात.
नाही तर त्यांचं म्हणणं आहे की तुमचं काम आहे ऐकत तर तुम्ही जर गार्डियन आहे तर तुमचं ऐकायला पाहिजे.
कशाला जायचं प्रोटोकॉल, कशाला इतकी जिद हट्ट कशाला पाहिजे? आईची हट्ट असायला पाहिजे की मुलाची हट्ट असायला पाहिजे?
गणेश जाऊ दे, आम्हाला इथं मॅडम कुठपर्यंत येत नाही, आम्ही शांत पद्धतीने आहे.
आता तुम्ही सांगा, आईची हट्ट असायला पाहिजे की मुलाची हट्ट असायला पाहिजे?
हे मॅडम सांगतील आम्ही ऐकू, आमच्या समस्या त्यांना ऐकून घ्यायला पाहिजे, आम्ही त्यांची ऐकून.
शांत राहा. काय
आम्ही आम्ही आई आई म्हणून बोलून राहिलो, त्यांनी आम्हाला मुलगा समजलं का?
विषय संपला, विषय संपला. गणेश जाऊ दे,
ठीक आहे, मग शांततेने शांतता.
हे घ्या मॅडम, जे काही आहे
हे आमच्या हे आमची समस्या आहे, कारण की माझी वैयक्तिक स्कॉलरशिप आलेली नाही, मी वैयक्तिक आलेलो आहे, त्यासारखेच विद्यार्थी पण आलेले असतात.
तुम्ही आमच्यापाशी आले तसं त्यांनाच म्हणा, मॅडम वारंवार वारंवार त्रास असाच होतो, त्यापेक्षा.
दाखला आहे ना.
वाढीव दराने डीबीटीचा होता तो मी आपल्याला काही लोकांना ऑलरेडी सांगितलं आहे. सतरा तारखेची त्याची डी बा डीबीटी कडून डेट करण्यात आलेली आणि त्याचा त्याला पुढे अजून दोन तीन दिवस टेस्टिंग लागू शकते, कारण ती मोठी यंत्रणा आहे. पण साधारणपणे आपण एक डेडलाईन धरू की वीस पर्यंत ते भेटून जाणार आपल्याला सर्वांना. काही मुद्दे वेळेवर उपस्थित करण्यात आलेले ज्या या अगोदर माझे कार्यालयाचे निदर्शनास नव्हते, तरी ते काम आहे, माझं काम आहे ते सोडवणं. त्यातला पहिला मुद्दा आहे स्कॉलरशिप. स्कॉलरशिपसाठी कुठे अडचण आहे त्याची सविस्तर आपल्याकडून माहिती घेऊन, आमच्या वॉर्डनकडून माहिती घेऊन टप्प्याटप्प्याने त्याला या महिन्याच्या आत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी आम्हाला कदाचित शासनाची मदत पण लागू शकते, म्हणजे ग्रांट लागू शकते. त्यासाठी पण माझ्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे आणि सतत आमचा पाठपुरावा त्यासाठी चाले चालू आहे. त्यानंतर मी तिथे जेव्हा उभे होते तेव्हा वॉर्डनची वागणूकबाबत काही विषय उपस्थित करण्यात आले. तर वॉर्डन किंवा जेवण किंवा डीबीटी किंवा नवीन गादी बेड पाहिजे असे विषय आपले समजून घेण्यासाठी मी एक गुगल शीट तयार केलेली आहे, गुगल लिंक केलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक मुलांकडून गोपनीय पद्धतीने मला माहिती येते की त्यांच्याकडे त्या वसतिगृहात काय अडचण आहे. ते ती शीट मी परत आपल्या सर्वांसोबत एकदा शेअर करेन आणि मी विनंती करेन की जेव्हा अशी काही अडचण वाटली तेव्हा थेट इकडे येण्या अगोदर आपण त्या शीटमध्ये माहिती भरा, आम्हाला आठवडेभरची मुदत द्या आणि नाही सोडवली करे गेली तर निश्चितपणे आपण इथे ये या. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आम्हाला हे अजिबात बरं वाटत नाही की आपले जे अधिकार आहे किंवा आपल्याला जे देणं अपेक्षित आहे वेळेवर, ते माग ते वेळेवर पुरवठा नाही झाल्यामुळे आपल्याला इकडे येणं यावं लागते आणि तोच प्रकार कमी करण्यासाठी ती गुगल शीट मी तयार केलेली आहे. त्यामध्ये भंडाऱ्याचे मुलांचे वसतिगृहाचे काही मुलांसोबत माझं बोलणं पण झालं त्यांच्या विषयाला घेऊन आणि त्यांचे अडचण सोडवण्याची कारवाई माझ्या कार्यालयामधून चालू पण आहे. मला वाटते नरेश आहे मुलांचे वसतिगृह भंडाऱ्याचा प्रेसिडेंट, त्याच्याशी तुम्ही विचारू शकता. त्यानंतर विषय आला की असे पहिले पण आम्हाला म्हणजे ही अडचण जाणवलेली आहे की वेळेवर स्कॉलरशिप डीबीटी जमा नाही झाली आणि अडचण झाली, तर ते पण मी नोंद केलेलं आहे आणि इथून पुढे आपल्याला ती अडचण येणार नाही यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील राहणार आहे. आता याता याच्यानंतर विषय राहिला ते लेखी निवेदनचा आणि ॲडमिशनचा. त्या ॲडमिशन थोडा तपासून त्याला मान्यता द्यावी लागते. मी आपल्याला सर्वांना खात्रीशीरपणे सांगते की उद्या दुपार संपण्याच्या अगोदर तो माझ्याकडून निकाली काढला जाणार आहे. त्याच्यामध्ये खूप काही दिरंगाई झालेली आहे असं मला वाटत नाही, तरी माझे हा
तीनशे सत्तेचाळीस तीनशे सत्तेचाळीसची लिस्ट लागते.
तीनशे सत्तेचाळीस मुलांची लिस्ट लागत आहे. खूप काही दिरंगाई झालेली आहे किंवा उशीर झालेला आहे, आपण अर्ज करून दोन दोन महिने झाले आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही, असा प्रकार माझे निदर्शनास नाही आहे. जरी कोणाचा असेल तर त्या लिंकवर आपण माहिती द्या, जेणेकरून मला संबंधित वॉर्डनवर कारवाई करण्यास सोयीस्कर जाईल. कारण पुरावेशिवाय तक्रारशिवाय कोणावर कारवाई करणार प्रशासकीय पद्धतमध्ये योग्य पण नाही आणि शक्य पण नाही. तर ॲडमिशनमध्ये आपली मागणी आहे ते माझ्या निदर्शनास आणून दिला दिला गेला आहे, तर ते आम्ही तपासून करतो आणि उद्या दोन वाजेच्या अगोदर ते माझी कार्यालयातून क्लिअर केला जाईल हे मी आपल्याला खात्रीशीरपणे सांगते. याच्या व्यतिरिक्त लेखी निवेदनचा विषय आहे तर पहिले मला वाटतं दोन महिने अगोदर बी एन एसच्या मुलांची पण सायकलबाबत डीबीटी सायकलबाबत असाच प्रसंग घडला होता. तेव्हा पण मी त्यांना जागेवर निवेदन ना देता पुढच्या दिवशी त्यांचे का सांगा जोरात सांगा.
नाही, वस वसतिगृहाला तुम्हाला जेवण उपलब्ध करून देण्यात येईल.
तुम्ही एवढं समजून घेतलेलं आहे, एक रात्रीची मुदत आम्हाला द्यायला काहीच हरकत नाही असं मी परत विनम्रपणे सांगते.
आणि मॅडम बघा ना, एक आम- मॅडम थोडं ऐकून घ्या ना, आमच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे बघा ना.
आम्ही पण ऐका ना, आम्ही पण कोणाला सोडू मी नऊ पासून तिथे उभे राहून उडा ऐकत आहे, नऊ वाजेपासून तिथे उभं
आता आता तुम्ही ऐका ना, एक आम्ही लास्ट स्टेजवर आहे मॅडम, तुम्ही थोडं ऐकून घ्या आमचं. आमचं काय म्हणणं आहे की आमचं निवेदन स्वीकारा, त्यावरती तुम्ही त्यावरती
द्या ना निवेदन.
दे दो ना निवेदन.
तुम्ही आम्हाला हे द्या आणि उद्याला ज्या गृहपालांची आम्ही नावं देतोय ते उद्याला आम्हाला ट्रान्सफर करा.
एका दिवसात ट्रान्सफर होणार नाही ही मागणी काही राहणार ती ती प्रशासकीय ती प्रशासकीय कारवाई आहे.
नहीं नहीं, ये देखो ऐसे नहीं, ठीक है सरकार में मैं भी एक सेकंड, ऐसे नहीं होता प्रशासनिक।
सर हमारी मांगनी है ना, हमको नहीं चाहिए करके
एक सेकंड, अरे आपकी मांगनी से जो कोर्ट भी जाएगा ना कल को, पर ऐसे नहीं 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 नहीं, बच्चों पर बात नहीं, सरकार में एक ट्रांसफर का प्रोसेस होता है, आपको भी पता है, सबको पता है, कोई नया है क्या किसी के लिए?
तो जाने दो ना, बच्चों ने बच्चों को नहीं चाहिए, वो कैसे रह सकते वहां पे?
सबको पता है। आप अकेले बोलने से नहीं होगा ना, सबको पता है ट्रांसफर का एक प्रोसेस होता है, मालूम है कि नहीं आप लोग को? हर बच्चे को पता है कि ट्रांसफर का एक प्रोसेस होता है, ऐसे साइन कर दिया ट्रांसफर हो गया, कल को फिर कोर्ट जाएगा तो इनको खींचेगा कोर्ट, ऐसे नहीं होता है। और एक और चीज, आप ऐसे
सर हम कवरिंग देने के लिए तैयार है,
ठीक आहे, तर
चीज
हमने मांगनी की थी उस
आप आप
आपके
चीज की.
निवेदन दे दीजिए, त्याच्यावर मी करते आज.
मांगने से ट्रांसफर होता है क्या?
उद्याच्या उद्या त्यांचं मॅडम काय आहे, त्यांच्याकडे चार्ज हाऊस मास्टरचा आहे, हाऊस मास्टरचा काढू
ती ते ते
आप लेके
शकतो त्यासाठी ते
करताय.
आओ, विषय डिस्कशन
वो जाने के.
सर तुम्ही आता सर आमची.
करेंगे लोग।
मी मी जेव्हा आले तेव्हा नऊ वाजले होते. आठवडे तासभर
मॅडम, आम्ही लेखी स्वरूपात येतो बघा.
नाही, आपण द्या ना, पण उद्या द्या, काय अडचण आहे? काय बदल होऊन जाणार?
मॅडम मॅडम, मी काय म्हणत आहो, मुलांना इथे जेवणासाठी आणलेलं आहे. मुलं पण जेवतात इथेच बसून.
नाही, मुलांनी त्यांचे वसतिगृहात
ऐकून घ्या. नाही, ऐका ना मॅडम, नाही, इथे बोलावलं आहे, इथे बोलावलं आहे की जेवण मुलं इथे बसतील, जेवण होईपर्यंत जे काय आहे ते की ते टाईप करायला काही एवढा वेळ लागत नाही मॅडम.
नाही, मी तेच म्हणत आहे आपल्याला की हे मला योग्य वाटत नाही की आपण म्हणजे
मॅम, पण आता अ, वो खाना लाए तो भी क्या करें?
नहीं, खाना आप वसती- खाना हम हॉस्टल में भी आपको देंगे आणि रोज
नहीं ना, वो बाहर से लाए.
खाना मिल ही नहीं रहा ना.
नहीं नहीं नहीं, सूरज पेंदाम जी, ऐसा आप गलत
मैम, देखिए ना मैम.
खाना खाने की व्यवस्था हम हॉस्टल में आपको वो हमारी नहीं, यहाँ पे यहाँ पे जेवण आलं आहे, आपण योग्य नाही केलं.
नहीं ना मैम, खाना आया है ऑलरेडी.
मी एक तासापासून आपल्याशी बोलत बसलेले या आशेने की आपण जाणार आहे. नाही तर मग आपण जाणार व्यवस्थित फ्रेश होऊन घरी जेव्हा ना.
आम्ही काय करणार?
मी एक तासपासून तिथून बोलत आहे आपल्या सर्वांशी. ऐका एक मिनिट पेंदामजी, तुम्ही इकडे बीएमएसच्या मुलांचा प्रश्न जेव्हा तुम्ही आले होते तेव्हा मुदतच्या अगोदर मी सोडवलं होतं. आता तुम्ही हे जे गैरविश्वास एवढा दाखवत आहे ते मला योग्य वाटत नाही. तोंडावर सांगत आहे, अजिबात योग्य वाटत नाही आणि आपल्याला शोभत पण नाही.
एकच
नाही, एकच विषय नाही, हा विषय आत्ता आलेला आहे की लेखी द्या. नऊ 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 वाजलेपासून मी तिथे उभं राहून तिसऱ्यांदा बोलत आहे.
मॅडम, ऍक्च्युली मॅडम, मॅडम,
साहेब, तिसऱ्यांदा मी बोलत आहे. अरे, तुम्ही पण ऐका ना. मी अग्रेसिव्ह याच्यासाठी होत आहे की सर्व काही केल्यानंतर परत आपण पॉईंट झिरो वर जातो.
ऐकून घ्या ना. हो मॅडम, लेखी लेखी देण्याचं मॅडम बरोबर आहे?
मी आपल्याला देईन उद्या, मला काही हरकत
मी काय म्हणत आहो, ऐका ना, लेखी देण्याचं तुम्ही स्वतः बोलले मॅडम.
मी देते उद्या.
आम्ही सुरुवातीला नव्हतो बोललो. अग्रेसिव्ह होण्याचं काहीच नाही ते.
अग्रेसिव्ह मी याच्यासाठी आहे की मला असं वाटते की सर्व काही बोलल्यानंतर आपण परत पॉईंट झिरो वर जातो.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. पॉईंट झिरोवर नाही.
आणि मला वाटते की आपली इच्छा असली तर आपण हा विषय आता सोडवू शकता.
सोडव- सोडवायचाच आहे ना मॅडम.
आपली इच्छा नाही तर सोडवण्यासाठी आपण एवढे वेळ थांबलेले, तर एवढी आजची रात्र थांबायला काय जाणार आहे?
सोडवायचं- सोडवायचा.
मॅडम, आम्ही लास्ट स्टेपवर आहे, लास्ट स्टेप एकदम लास्ट.
मी पण
या आधी आता बघा.
ठीक आहे.
या आधीही
सोडवायचा नसतं तर आपण इथे आलोच नसतो मॅडम.
नाही, मी तेच म्हणत आहे. मी पण तेच म्हणत आहे. नहीं नहीं, आप आप नहीं, आप कर सकते हैं, आपकी इच्छा हुई. अब आपकी इच्छा क्यों, आप अपनी इच्छा बनाइए आणि आपण हॉस्टेलला घेऊन जा मुलांना. जेवण मुलांना हॉस्टेलमध्ये पण देतात. दहा वाजलेले, हाच विषय नऊ वाजता जर कोणी मला सांगितलं असतं, मी नऊ नऊला केलं असतं, आतापर्यंत निवेदन पण झालं असतं. दर अर्ध्या तासाने काहीतरी नवीन विषय येतात आणि मी ते सोडवायला तयार आहे. उद्या या ना आपण.
ऍक्च्युली तुम्ही इथे बोलल्या लेखी, कारण की आम्ही आम्ही डिमांड ठेवली.
मी द्यायला का मी उद्या देते ना साहेब आपल्याला दे. मैं आपको दे रही हूँ ना कल, मैं का बोल रही हूँ? मैंने
कोणीच नाही कोणीच नाही पडत आहे.
नाही, मग मी तेच म्हणत आहे ना, आपण ऐका तरी तुम्ही, राकेश, एवढी वेळ दिली आहे ना तुम्ही आणि एक तासापासून तुम्ही घरी जाल म्हणून मी मी पण थांबून आहे, मी पण आपल्याशी बोलत आहे. तुम्ही प्लीज समजून घ्या.
चला जाता है. मॅडम, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या हॉस्टेलचे किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणून मुली पण आल्या आहेत.
प्रकारची गर्दी किंवा आंदोलन विद्यार्थ्यांचं आतापर्यंत फेस केलेलं नाही. त्यांची इच्छा आहे की आपण त्यांच्यावर विश्वास करावा. माझी इच्छा आहे की आपण मॅडमवरती विश्वास केला पाहिजे यासाठी, कारण त्यांनी आपल्याला आश्वस्त केलं की उद्या आपल्या ज्या जे काही अर्ज असेल त्याच्यावरती ते सक्त कारवाई करणार.
दीपक कुठे ते
आणि जे आहे डी ओ सरांनी मॅडमच्या समोर शब्द दिले की ते आत्ताच्या आता सरसकट यादी लावत आहे, कारण त्यांच्या ते अधिकारात आहेत. ठीक आहे, आपण डीबीटी साठी मॅडमला वीस तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. ठीक आहे.
सरांकडे सरांकडे वगैरे दिले होते ना मग.
हा सतराला टेक्निकल आहे ट्रायल त्यांची.
ते नाही म्हणते, ते निवेदनचं.
आता परत जाण्याचे.
आता सध्या त्यांचं आता आपण या ठिकाणी आलेलो होतो त्या गोष्टींसाठी मॅडमने लेखी आपल्याला दिलेलं आहे. काही ज्या गोष्टी तात्काळ मॅडमच्या अधिकार क्षेत्रात होत्या त्या गोष्टी मॅडम करणार आहेत. ठीक आहे. आजचं हे जे या या निमित्त आपण जे सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत ते यशस्वी पूर्ण कुठेतरी काही प्रमाणात झालेलं आहे. काही प्रमाणात उद्याला आपण पुन्हा एक टीम आपली मॅडमकडे येणार आहेत जे लेखी आपल्याला देणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, हे मान्य आहे
हे मान्य आहे का?
हे मान्य आहे का सगळ्यांना?
सर्वांना. इथे
उद्या जाऊन आम्हाला प्रश्न विचारता कामा नये.
या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. ऍडमिशनची लिस्ट सर लागून जाईल आता.
लागून जाईल, आताच लावतो मी. आता
ठीक आहे,
जर बदलले तर?
नाही काही गरज नाही.
नाही नाही, आता लागणार आहे, आताच लागणार आहे.
ऑनलाईन व्हॉट्सअपवर
आताच ठीक आहे.
हो लाग लागणार.
आता
व्हॉट्सअपवर देतो ना मी तुला.
नाही, आताच आम्ही बस थोडा वेळ वेळ वेटच करतो.
अरे कशाला बसते रे बाबा हे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा जाऊ दे.
ठीक आहे मॅडम. मॅडम.
चल.